नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
प्रभाग क्रमांक 7मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या उमेदवार सौ अर्चना बाजी केंगार यांनी आज घरोघरी जाऊन प्रचार केला. प्रभाग 7मधील त्या उमेदवार आहेत. त्यांच्यासोबत बाजी अण्णा केंगार, राहुल कोळी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
मी गेली 20-25 वर्ष सरकारच्या बरोबर प्रामाणिक राहिल्यामुळं मला या प्रभागात SC पडल्यानंतर पहिली उमेदवारी सरकारने दिलेली आहे आणि त्यांच्याच मी इथून पुढं कायमस्वरूपी राहून या प्रभागाच्या विकासासाठी नेहमी कटिबद्ध असणार. आणि आमचं घड्याळी चिन्ह आहे, घड्याळी चिन्हावर सर्वांनी मतदान करून सरकार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, स्वप्नील भैया पदाचे नगरसेवक आहेत, या सर्वांना सर्व याला एकेदलाने मिळून प्रचार करून मोठ्या मताने करून सरकारला निवडून आणायची ही आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी सौ अर्चना बाजी केंगार, प्रभाग क्रमांक 7मधून उमेदवार आहे आणि स्वप्नील भैया बी आहेत, सुरेश शिंदे सरकार बी आहेत उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी. आम्ही मोरे कॉलनीमधून प्रचार करत आहोत सगळीकडे. हा चांगला आहे. कोर्टाच्या बाजूची आणि पूर्ण मोरे कॉलनी चालू आहे अजून.